कोयनेची सहा दारे उघडली. कोयना धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी रविवारी सकाळी अकरा वाजता धरणाचे सहा वक्र दरवाजे दोन फूट उचलून कोयना नदीपात्रात प्रति सेकंद नऊ हजार सहाशे सव्वीस क्युसेक आणि पायथा वीजगृहातून दोन हजार एकशे सहासष्ट क्युसेक असे मिळून तब्बल अकरा हजार सातशे ब्याण्णव क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. दरम्यान रविवारी सकाळी आठ पर्यंतचा धरणातील पाणीसाठा त्र्याऐंशी पूर्णांक तेरा टीएमसी होता. यावेळी कोयना जलसिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता ज्ञानेश्वर बागडे, उपविभागीय अभियंता एस एम चव्हाण, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता घनवट, यांत्रिकी विभागाचे उपअभियंता वंजारी यांच्यासह सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती.
कोयना जलाशयाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सरासरी तीन हजार दोनशे नव्वद मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे आणि हा पाऊस गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये सत्तावीस टक्के जवळपास जास्त आहे. यावर्षी हा पाऊस असाच कंटिन्यू राहिला तर आपल्याला लवकरच निर्धारित वेळेत धरण भरेल.
कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला असला तरी गेल्या चोवीस तासात धरणाच्या पाणी पातळीत अठरा हजार सत्त्याण्णव क्युसेक आवक सुरू झाली आहे. धरणातील पाणीसाठा त्र्याऐंशी पूर्णांक वीस टीएमसी झाला आहे. दरम्यान अद्याप पावसाचे दोन महिने शिल्लक असल्याने पावसाचा जोर पुन्हा वाढल्यास भविष्यात आपत्कालीन परिस्थिती उद्भवू नये यासाठी आणि कोयना धरणाच्या पाणी पातळीची निर्धारित लेवल ठेवण्यासाठी धरणातून पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय कोयना जलसिंचन विभागाने घेतला.
विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी Tarun Bharat News या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी तरुण भारत अंक वाचा. धन्यवाद.
लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडची धनसंचय योजना. सव्वीस महिन्यात मिळवा सव्वापट परतावा. Toll free number one eight double zero two one two four zero five zero.